नमस्कार शेतकरी मंडळी, Shetkari Maharashtracha या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. Shetkari Maharashtracha या चॅनलला जर आतापर्यंत तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब नक्की करा व व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत सोयाबीन तणनाशक व कीटकनाशक याची फवारणी आपण कधी, कोणती आणि कशी करावी. शेतकरी मित्रांनो, मी 2 दिवस झाले या सोयाबीनला तणनाशकाची फवारणी केली. या तणनाशकाचा रिझल्ट इतका उत्तम मिळाला की तुम्ही बघू शकता, हे जे तण आहे हे तण एकदम म्हणजे 2च दिवसात इतका चांगला रिझल्ट या तणनाशकाचा मिळाला की 2च दिवसात शेतातलं तण पूर्णपणे वाळून गेलेलं आहे. हे अतिशय उत्तम असं तणनाशक आहे. हे तणनाशक मी तुम्हाला याचा फोटो देखील टाकतो. तर शेतकरी मंडळी, हे नवीनच तणनाशक म्हणजे पहिली बार मी याचा वापर केलेला आहे. कोणी करत असाल तर नक्कीच कळवा की याचा रिझल्ट कसा मिळाला. पण मला तर याचा रिझल्ट अत्यंत भारी म्हणजे एकदम परफेक्ट असा मिळालेला आहे. आता या तणनाशकामध्ये आपण आलिका किंवा रेज किंवा इतर कोणतंही कीटकनाशक मिक्स करून फवारणी केलेली नव्हती. तर आता फवारणी झाल्याच्या नंतर आपल्याला 6 ते 7 दिवसात कीटकनाशकाची फवारणी घेणे गरजेचे असते. कारण काय, आता तणनाशकाचा जो शॉक सोयाबीनला लागतो तो आणि सोयाबीनमध्ये आता जास्त करून उद्भवणारा चक्री भुंगा, खोडकिडा, पांढरी माशी, मावा काही प्रमाणात याचं नियंत्रण करणं खूप गरजेचं असतं. तर याच्या नियंत्रणासाठी आपण तर आता बरेच शेतकरी सोयाबीनवर 2 ते 3 फवारण्या तर करतातच, पण जर फक्त 2च फवारण्या करायच्या असेल तर आता आपण कीटकनाशक कोणतं वापरायला पाहिजे आणि सोयाबीनचा जो शॉक लागलेला आहे तो नियंत्रित कसा होईल यावर थोडं बोलूया. तर शेतकरी मंडळी, आता सोयाबीनला तणनाशकाच्या फवारणीनंतर कीटकनाशकामध्ये आपण आलिका हे फवारू शकतो. आलिका जर वापरायचं असेल तर आलिका, आणि जर तुम्हाला आणखीन चांगला रिझल्ट मिळवायचा असेल तर आम्प्लिगो. तर आम्प्लिगो तुम्ही प्रतिपंप 15 लिटरच्या पंपासाठी 8 ते 10 ml प्रतिपंपासाठी वापरू शकता. त्यासोबतच आता हे झालं आपलं कीटकनाशक म्हणजे चक्री भुंगा, पांढरी माशी, थ्रिप्स, मावा याच्या नियंत्रणासाठी आपण निवडलं आम्प्लिगो. आता आम्प्लिगो आपण कीटकनाशक म्हणून निवडलं, पण जो शॉक तणनाशक फवारणीनंतर सोयाबीनला बसतो, काही प्रमाणात सोयाबीन पिवळी होती, काही प्रमाणात आपल्याला अन्नद्रव्याची कमतरता यात जाणवते. तर यासाठी आपण काय करायचं, आता आम्प्लिगो सोबत आपण 19-19 हे विद्राव्य खत नक्की वापरा. आता बरेच लोक सांगतात की समजा 12-61-0 ना चांगले फुटवे व चांगलं फुल निघण्यास मदत होते. पण हे काय होतं ना, 19-19 हे जे अन्नद्रव्याची कमतरता असते ना, जे आपण सुरुवातीला अन्नद्रव्य टाकतो त्यात युरिया जे आहे नत्र, त्याचं प्रमाण सोयाबीनचं संपलेलं आहे. तर त्यासाठी आपल्याला 19-19 निवडायचं आणि 19-19 नंतर आपण त्याच्यासोबतच चांगले फुटवे, सोयाबीनला हिरवेगारपणा येण्यासाठी आपण इसाबियन या अमिनो ॲसिडचा, या टॉनिकचा आपण नक्कीच वापर करा. होतं काय, अमिनो ॲसिडचा वापर जितका जास्त असेल तितका जास्त फुले निघण्यास आणि फुटवे निघण्यास मदत होते, हे नक्की. तर आपण 19-19 आणि इसाबियन किंवा बायोविटा एक्स या दोन्हीचा वापर आम्प्लिगोसोबत करू शकता. आता आम्प्लिगो झालं, 19-19 झालं आणि बायोविटा एक्स किंवा इसाबियन हे तुम्ही वापरू शकता. आता या फवारणीमध्ये तुम्ही हे तीन घटक निवडल्यानंतर प्रति 15 लिटरसाठी प्रमाण, आम्प्लिगोचं प्रमाण प्रति 15 लिटर पंपासाठी 8 ते 10 ml, Biovita x किंवा तुम्ही इसाबियन वापरणार असाल तर इसाबियनचं प्रमाण तुम्ही 30 ते 35, जास्तीत जास्त 40 ml पण प्रति 15 लिटर पंपासाठी वापरू शकता. आणि 19-19 हे विद्राव्य खत तुम्ही 80 ते 100 ग्रॅम प्रति पंपासाठी नक्की वापरा. जर जास्त तुमची सोयाबीनला शॉक बसला नसेल, पिवळी झालेली नसेल, अन्नद्रव्याची कमतरता जाणवत नसेल जास्त, तर फक्त तुम्ही आम्प्लिगो आणि त्यासोबत 19-19 किंवा 1261 घ्या. तुम्ही टानिक नाही घेतले तरी चालेल. ही झाली आपली सोयाबीनच्या कीटकनाशकाची पहिली फवारणी. दुसरी फवारणी पण आपण दुसऱ्या फवारणीची जी वेळ राहील त्या वेळेला आपण नक्कीच त्याचाही एक सविस्तर व्हिडिओ बनवूया. तोपर्यंत चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक व चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तर परत भेटूया Shetkari Maharashtracha या यूट्यूब चॅनलवर एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.